तितूरवरून आलेले रमेश भाऊ सावरकर थोडक्यात बाबाविषयी मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आपण सर्व मिळून भगवंताला, बाबाला, आईला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर टिमकी बहुउद्देशीय ग्रामीण संस्था उमरीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज सातगाव मुक्कामी जगदीश भाऊ ठाकरे यांच्या निवासस्थानी 42 दिवसाचे त्यागाचे हवन कार्य संपन्न झाले आणि त्या निमित्त एका भगवंत गुणाच्या चर्चा बैठकीला सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे निर्माता, जगाचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम आहे. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझ्या आपल्या बाबांना वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहे. आईंना माझा प्रणाम. आणि या भगवत गुणाच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष गोटनगाव परिसरातील मार्गदर्शक दांदोरकर काकाजी या अध्यक्ष साहेबांना माझा नमस्कार आहे. आणि या चर्चा बैठकीचे सूत्रसंचालन करणारे लांजेवार भाऊ यांना सुद्धा माझा नमस्कार आहे. आणि या परिवाराचे मार्गदर्शक, ज्यांच्या मार्गदर्शनाने हा परिवार सुखी समाधानी झाला, असे आपतूर परिसरातील मार्गदर्शक लेंडे काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार आहे. ते आदरणीय सेवक सेविका बालक बालिका यांना एक साथ नमस्कार. हा मार्ग जगा वेगळा हा मार्ग. आपण अनेकामध्ये असताना भरपूरसे देवी देवताची पूजा केली, वैद्यवनाची पूजा केली, पण आपल्याला कुठंही थारा लागलेला नाही. आणि एखाद्या सेवकाच्या माध्यमातून या मार्गाची रूपरेषा काढली आणि आपण कार्यकर्ते साहेबांच्या मार्गदर्शनाने आपल्याला या मार्गाची रूपरेषा काढली आणि कार्यकर्ते साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन करून कार्य दिले आणि समाधानी झाले. आणि हा मार्ग म्हणजे समाधानाचा मार्ग. आपण या मार्गात येतो, सुखी होतो, समाधानी होतो, पण आपण या मार्गाला विसरत चाललो. आपण कुठं चर्चा बैठक असली, कुठं हवन कार्य असलं, कुठं जाण्याची आवड राहत नाही. पण एखादा कुठं गंमत तमाशा राहू द्या, तर इथं हा पेंडाल तर बहुत खाली, पण तमाशा, गोंधळ, गंमत, कीर्तन, ते लावण्या फावण्या असलं तर पहा तिथं खचाखच पेंडाल भरला. पण या भगवत कार्यासाठी कोणालाही वेळ भेटा, आपण भगवंताला वेळ देत नाही तर भगवंत आपल्यासाठी वेळ कसा? तर आम्ही बी काही रिकामे ना आहो, आम्ही कामीचे आहो. आता आम्ही कालच ठरवलं, ग्रुप पाहिला की सातगावला जायचं. आता माझं कोणी आलं नसतं तर मी एकटाच जातो. त्याशी काकेपरला एकटाच गेलो, त्याशी नांदला एकटाच गेलो आणि आधी बी एकटाच येण्याची विचार. साहेबाला फोन लावला, येता का म्हणलं. अजी म्हणे मगाशी सांगितलं नाही, आता म्हणे मला गाई ढोराची पुरं अरेंजमेंट लावावं लागेल म्हणे. मला अरेंजमेंट लावा नाही. आता 11:30 वाजता इकडे निघायचं तर पार्टीचा फोन आला, आज मोजणी आहे म्हणे. अजी म्हणलं आता मोजणी राहो का काही राहो, मी हवनाला चाललो म्हणलं सातगावला. बरं म्हणे, जा म्हणे हवनाला. आपण भगवंताला वेळ दिली तर भगवंत आपल्याला काही कमी पडू देत नाहीतर आता आम्ही आमची चर्चा आज तिथं अध्यक्ष कुणाला बनवायचं या विचार येते. 70-80 घरात सेवक आहे आणि आमच्या काकूजाचे 35-40 घरात सेवक आहे, पण तिथं 10ही जण, पण त्याला फुरसतच नाही. सुखी झालो म्हणून फुरसत. आणि सुखी झालो, आपल्यापाशी पैसा आला म्हणजे आपल्याला असं वाटते का आता का करून का नाही, कोठं ठेवून का. कोणी आंघोळी करायला जातात, कोणी कोठं जातात, कोणी कोठं जातात. पैशाचा वापर आता म्हणजे जमा झाले ना. पहिले आपण वहीद्वानाला पैसा देत होतो, खूप बरबाद झालो आपण, व्याजाने काढून पैसा देत होतो. पण बाबाच्या कृपेने आपण सुखी झालो, एकही पैसा आपल्या कार्यकर्त्यांनी घेतला नाही. शब्दावर परमेश्वरांनी आपलं दुःख दूर केलं आणि आपल्यापाशी पैसा जमा झाला, तर या पैशाचा उपयोग आपण केला पाहिजे का नाही? कोणी डोंगरगडला जाते, कोणी कोठं जाते. आता काही काही सेवक तर तिरुपती बालाजीला जाते टकले करायला. आणि चंदन भावाने भाऊ म्हणे टकलेचं मार्गदर्शन करा म्हणे, असं असं केलं त्यानं. आता टकल्याचं मार्गदर्शन करावंच लागत. तर पहा, चार सेवकाचे मुलं आणि सहा अनेक हे गेले कुठं? तिरुपती बालाजी. तिरुपती बालाजीला गेले. त्याला वाटलं की आपण आता तिरुपती बालाजीला गेलो तर हे अनेकवाली टकले करून राहिले. तर सेवकाच्या मुलाला वाटलं की आपणही टकले केले पाहिजे. तर त्यानेही केले आणि ह्या चार सेवकाच्या मुलानेही टकले केले. तर आले ते तिकडून, पण अनेक वाल्याले टकलेले केस फुटले, पण ह्या सेवकाच्या मुलाले केस फुटले नाही. तर त्याला आता विचार आला की म्हणे आपण जवान जवान पोरं, आता सामने कसं होईल, आपण टकलेच राहून सामनेचा विचार आला त्या पोराला. तर म्हणे आता आपण गलती करायची आणि कार्यकर्ते साहेबाकडे जाऊन शब्द सोडवायचा, चुके क्षमेचे कार्य घेतले म्हणजे आपले दुःखही दूर होते आणि कार्यकर्ता साहेब आपल्याला माफ. असं चारही सेवकाच्या मुलाने विचार केला, गेले आपापल्या कार्यकर्ते. आणि त्या कार्यकर्त्याच्या घरी जाताना कार्यकर्त्याला वाटलं का हे टकलं काय आलं माझ्या घरी, याच्या घरी काहीतरी झालं, याची माय मेली असेल नाही तर बाप मेला. ते टकलंही मस्त हसत हसत चाललं कार्यकर्त्याकडे. कार्यकर्ता हसते की का झालं बाबा? अजी काकाजी म्हणे तुम्ही जसं सोचून राहिले तसं काहीच नाही झालं. माय बापही जिवंत आहे, माई जिवंत आहे. मग टकलं काय केलं? अजी म्हणे आम्ही तिरुपती बालाजीला गेलतो म्हणे अनेक वेळा पोरासोबत, सहा जण ते होते म्हणे, आम्ही चार, 10 जण गेलो म्हणे. तर टकले गेले मग त्याच्या टकल्याला केस फुटले, पण आमच्या टकल्याला केसच नाही फुटले. आता काकाजीला वाटलं का तू मापाशी येऊन टकल्याला केस फुटत. त्याला वाटलं की नाही नाही, मला एक चांगल्या ज्येष्ठ सेवकाने सांगलं म्हणे का चुक्या केल्या तर काकाजीकडे जायचं, चुक्या क्षमेचे कार्य घ्यायचे, म्हणजे बिलकुल आपलं दुरुस्त होऊन. तर म्हणे खूप हुशार सेवक आहेस म्हणे तू. ठीक आहे म्हणे, आता आलास तर म्हणे पाय म्हणे भगवंत काय घडव, कारण परमेश्वर कोठं ब्रेक मारन काही सांगता येत नाही, कारण ही दैवी शक्ती जागृत आहे, ते दैवी शक्ती काही घडू शकते. म्हणून पहा कार्यकर्त्यांनी त्याला सांगलं की ठीक आहे, आता आलास तू म्हणते असं कार्यकर्त्या, तर ते कार्यकर्ते साहेबांनी त्याला एका तासात तीनदा क्षमा माग. परमेश्वरा, आम्ही गेलो तिरुपती बालाजीला, आमच्या टकल्याला केस फुटले नाही, गलती झाली, आम्हाला क्षमा करा, असं कार्यकर्ते साहेबांनी सांगितलं. आणि हे टकले गेले चारही कार्यकर्त्याकडून आणि पहिलीच ज्योत लावली आणि खरोखरच पहिल्याच दिवशी त्याच्या टकल्याला चिवटा फुटणं सुरू. म्हणजे पहा दैवी शक्ती कशी काम, आपण गलत्याही करून तरी पण परमेश्वर जवळ घेते आपल्याला, पण आपण जाणून बुजून गलत्या नाही करायच्या. आता तुम्ही म्हणा त्या टकल्याला केस फुटले तर आपले अजून सेवक ज्याचे सातगाववाल्याने पुन्हा टकल्या करायचं आणि त्याला जर परमेश्वराने चांगलं ब्रेकच मारला, नाही फुटले, कार्यकर्त्या शब्दाने नाही फुटले, मग का रान तसे टकले काय लग्नही नाही होणार नाही. म्हणून अशा गलत्या करा नको. असे भरपूरसे अनुभव आहेत. तर त्या वैद्यवाने कोण आले असं त्या पोरीच्या हातात रक्षा होती, निंबू होतं, असं मागं हात होता तिच्या, ते सोडेच नाही. काकून तीर्थ बनवून दिलं. नाही म्हणे आमचा कुवारा भिवसनच चांगला आहे. काकू म्हणे बाबा हनुमानजी म्हण, नाही म्हणे बाबा हनुमानजी नाही म्हणत म्हणे, आमचा कुवारा भिवसनच चांगला आहे असंच म्हणे. ते मुलगी लग्नाजोगती आणि काकून 7 फुकाचं, 11 फुकाचं, 21 फुकाचं तीर्थ बनवलं आणि तिनं हात खुले केले, असे मागच होते त्या पोरीचे हात, तर ते रक्षा आणि निंब होतं, ते त्या तितूरच्या नाल्यामध्ये शिरवलं आणि काकून कार्य दिले. आणि तिच्या भाऊ म्हणे आता आम्ही नेहमीच कुईकडे जातो, तिचा भाऊ भेटला, अजी सावरकर भाऊ म्हणे खरकुरजी म्हणे हे दैवी शक्ती म्हणे खरकूर जागृत आहे म्हणे. म्हणलं काहून, तुला कसा अनुभव पहिला दिवस? अजी म्हणे पहिला दिवस नाही म्हणे, खरखुरच म्हणे दैवी शक्ती जागृत आहे म्हणे. तर काय झालं म्हणे असं तुला कोणता अनुभव आला? अजी म्हणे पहिली ज्योत लागली आणि आमच्या घरामागं चिंचेचं झाड होतं म्हणे, पुरं वारून गेलं आणि पहिली ज्योत लागली, विनंती केली, सकाळी पाहतो तर त्या चिंचेच्या झाडाले असे पालवे फुटले आहे म्हणे. तर पहा म्हणे किती शक्ती आहे म्हणे. मला असं वाटतं म्हणे की ह्या वैद्यानं ह्या चिंचेच्या झाडावरून आम्हाला केलं असेल असं त्यानं अनुमान लावला. तर मी म्हणली दैवी शक्ती आहे, कितीही वैद्यवाणी राहील तरी ह्या मार्गाच्या सेवकावर चालत नाही आणि चालत नाही म्हणून तुम्ही मनमानी करा नको. कारण जो तत्व शब्द नियमान वागन, 4 तत्व 3 शब्द 5 नियमान वागन, त्याच्यापाशीच परमेश्वरी कृपा जागृत राहील. ना तर मी जुवा खेळतो आणि तिरुपती बालाजीला जातो आणि सट्टा लावतो आणि दारू पितो, म्हणजे परमेश्वर राहते दूर. तुम्ही काही करा, घराले कुलूप नसलं चोर घुसणारच आहे. म्हणून जर तुम्ही गलती केली तर परमेश्वर दूर होते आणि चोराला जागा भेटते, तुमच्या वैद्वानी तुमच्यावर वारही चालू शकते. म्हणून ह्या दैवी शक्तीला जर टिकवून ठेवायचं आहे तर आपल्याला तत्व शब्द नियमानं वागण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणून पहा त्या SC समाजच्या मुलाला समाधान वाटलं आणि खरोखर ही दैवी शक्ती काय आहे हे त्यांनी सांगितले की खरोखरच हाजी म्हणे खूप पॉवर आहे म्हणे, खूप करंट आहे म्हणे या मार्गात. आपण एवढा करंट राहून पण मार्गाच्या विरोधात आपण कार्य करतो. म्हणून पहा ही दैवी शक्ती खरोखरच जागृत आहे. तिला टिकवून ठेवण्यासाठी तत्व शब्द नियमाचा पालन करण्याचा प्रयत्न करा. मी सुद्धा करीन. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथंच थांबवतो. सर्वांना.